डुप्लिकेट पासपोर्ट काढल्यानंतर सुद्धा तुम्ही ओरिजिनल पासपोर्ट काढा किंवा डुप्लिकेट पासपोर्ट काढा, verification नावाची काही पद्धत आहे की नाही? जर डुप्लिकेट पासपोर्ट व्हॅलिड ठरत असतील तर तुम्हाला सहज पाकिस्तानला जाता येईल, सहज अफगाणिस्तान किंवा इतर शत्रू राष्ट्रामध्ये सुद्धा ये जा करता येईल. इतकी भयानक आमची सुरक्षा एजन्सी किंवा यंत्रणा झाली का? घायवळ तर एक उदाहरण आहे. पुणे पोलीस आयुक्तांनी जर इथल्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचं त्यांनी खरं तर मोहीम हाती घेतली, कुठलाही गुंड किंवा कुठलीही टोळी, चड्डी गँग असो, कोयता गँग असो किंवा अजून गुन्हेगारी जगतातले कुणी असो, गल्ली बोळातल्या सगळ्यांच्या मिरवणुका काढल्या, मग तो फक्त एक दिखावा होता का? पोलिसांच्या नाकावर टिचून, पोलीस यंत्रणेला चॅलेंज करून, पोलीस आयुक्त किंवा गृह विभाग या सगळ्यांना त्या ठिकाणी चॅलेंज करून पासपोर्ट विभागातली यंत्रणा इतकी ढिल्ली झाली का? पासपोर्ट ऑफिसमधून बनावट खोटे पासपोर्ट मिळतात का? आणि मिळतात हे आता उदाहरण सिद्ध झालंय. म्हणजे याच्यात पोलिसांची किंवा पासपोर्ट डिपार्टमेंटची नैतिक जबाबदारी काहीच नाही का? एक सहज गुन्हेगार, यंत्रणा जर भ्रष्ट असते, बनावट पासपोर्ट घायवळणी काढला काय आणि अजून कुणी काढला काय, हे सगळे पैसे देऊन, पैसे अधिकाऱ्यांनी खाऊन, सगळ्यांना विकत घेऊन हे सगळं झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जो मी मगाशी एक प्रश्न उपस्थित केला होता, घायवळांना पासपोर्ट बनावट काढून देण्यासाठी पुण्यातले असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातले असतील, कुठल्या तरी बड्या नेत्यांनी त्या ठिकाणी हस्तक्षेप केलेला असावा, कुणाचा तरी सपोर्ट असावा, तरच हे बनावट पासपोर्ट प्रकरण घडलेलं आहे. तो पुढारी कोण आणि मदत करणारे ते अधिकारी कोण? सामान्य व्यक्तीला पासपोर्ट काढायचा म्हटल्यानंतर प्रचंड अडचणी येतात. प्रत्येक डॉक्युमेंटचं verification होतं, आपल्याला सगळे कागदपत्र जोडायला लागतात. परंतु गुंड असतील, पुढारी असतील, गुन्हेगार असतील, देशाला फसवणारे असतील, चुना लावणारे असतील, देशद्रोही असतील, यांचे पासपोर्ट सहज कसे मिळतात हो? या लोकांना विजा सुद्धा कसा मिळतो? अहो, एखाद्या आंदोलनकर्त्या कार्यकर्त्याला त्याच्यावर जर गुन्हे दाखल असतील तर त्याला 10 वर्षाचा कधीच पासपोर्ट मिळत नाही, 1 वर्षाचा पासपोर्ट मिळतो.
आणि त्याला सुद्धा माननीय न्यायालयाकडून परवानगी घ्यावी लागते. मग गुंड Nilesh Ghaiwal, ज्याच्यावर खुनाचे गुन्हे दाखल आहेत, खंडणीचे गुन्हे दाखल आहेत, अपहरणाचे गुन्हे दाखल आहेत, धमकावण्याचे गुन्हे दाखल आहेत, आणि जो कित्येक वर्ष येरवडा जेल सारख्या कारागृहामध्ये वर्षानुवर्ष होता, कोथरूडमध्ये आणि पुणे शहरामध्ये ज्याने दहशत निर्माण केली, पुणे पोलिसांनी किंवा पासपोर्ट विभागाने या Nilesh Ghaiwalला क्लीन चिट कशी काय दिली? सगळ्यात म्हणजे भयानक गोष्ट म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीला वेगळे न्याय, ज्यांना 100 अडचणी, आणि गुन्हेगार डुप्लिकेट पासपोर्ट काढतो आणि तो कुठेही सापडत नाही. म्हणजे याची चौकशी पुणे पोलीस, पोलीस आयुक्त किंवा पासपोर्ट डिपार्टमेंट हे तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंतर्गत येतं. म्हणजे एखादा पासपोर्ट काढायचा म्हणजे एक लढाई जिंकल्यासारखं आहे. तिथं हे गुंड, गुंडागिर्दी करणारे आणि लोकांचा जीव घेणारे सहज खोटा पासपोर्ट करून Nilesh Ghaiwal सारखी माणसं थेट दुबईला पळून जातात. यांचं लिंकिंग किती भयानक आहे मला असा संशय आहे. आणि काही गोष्टीवर मी रोखठोक भूमिका सुद्धा मांडणार आहे की याच्यामध्ये बडे बडे मासे नक्की पाठीशी असतील. एखाद्याच्या बड्या पुढाऱ्याच्या मध्यस्थीशिवाय पासपोर्ट निघणं, ज्याच्यावर गुन्हे आणि ज्याला पुणे जिल्हा सोडता येत नाही, महाराष्ट्र आणि भारत तर लय लांबची गोष्ट राहिली, त्या व्यक्तीला देश सोडून तो बाहेर पळून गेला, ही सामान्य गोष्ट नाही. याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, मी संतोष शिंदे. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचं राज्य राहिलंय की नाही हे खरं तर गुगलवर सर्च करावं लागेल, कारण कायद्याचे रक्षकच जर भक्षक होत असतील, कायदा ज्यांनी पाळला पाहिजे तेच मोडत असतील, तर गुन्हेगार कायदा कशा पद्धतीनं वापरतील त्याचं एक सुंदर मूर्तिमंत उदाहरण पुण्यामध्ये घडलंय. Nilesh Ghaiwalवर ज्यांच्यावर खुनाचे आणि इतर अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, खरं तर त्यांच्यावर गुन्हे असल्यामुळे त्यांना पासपोर्ट मिळणंच हे तसं अवघड आहे. आणि जरी समजा पासपोर्ट असला आणि नंतर गुन्हे दाखल झाले आपण समजू शकतो, पण घायवळ सारख्या व्यक्तीवर आता मागच्या 1-2 वर्षात गुन्हे नाहीत तर 2, 5, 10 वर्ष ही लोक आतमध्येच होती.
एक Nilesh Ghaiwal नाही, असे त्यांनी शेकडो Nilesh Ghaiwal तयार करून ठेवलेले आहेत. त्यांचं एक बडं प्रस्थ आहे. जशी पुण्यामध्ये मोहोळ गँग आहे, जशी मारणे गँग आहे, तशीच घायवळ गँग सुद्धा आहे. पोलिसी भाषेमध्ये किंवा कायद्याच्या भाषेत एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून यांना टोळी म्हटलं जातं. हे आपसात एकमेकाचं शीतयुद्ध सुरू असतं. एकमेकांचा जीव घेण्यापर्यंत ही लोक मागं पुढे बघत नाहीत. गुन्हेगारी जगताचा बादशाह म्हणून हे एकमेकाला ओळखतात. अशा व्यक्तीला ना पोलीस verification होतं, ना कुठले कागदपत्र तपासले जातात. अशा व्यक्तीला थेट पासपोर्ट मिळतो. डुप्लिकेट पासपोर्ट काढल्यानंतर सुद्धा तुम्ही ओरिजिनल पासपोर्ट काढा किंवा डुप्लिकेट पासपोर्ट काढा, verification नावाची काही पद्धत आहे की नाही? जर डुप्लिकेट पासपोर्ट व्हॅलिड ठरत असतील तर तुम्हाला सहज पाकिस्तानला जाता येईल, सहज अफगाणिस्तान किंवा इतर शत्रू राष्ट्रामध्ये सुद्धा ये जा करता येईल. इतकी भयानक आमची सुरक्षा एजन्सी किंवा यंत्रणा झाली का? घायवळ तर एक उदाहरण आहे. पुणे पोलीस आयुक्तांनी जर इथल्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचं त्यांनी खर तर मोहीम हाती घेतली, कुठलाही गुंड किंवा कुठलीही टोळी, चड्डी गँग असो, कोयता गँग असो किंवा अजून गुन्हेगारी जगतातले कुणी असो, गल्ली बोळातल्या सगळ्यांच्या मिरवणुका काढल्या, मग तो फक्त एक दिखावा होता का? पोलिसांच्या नाकावर टिचून पोलीस यंत्रणेला चॅलेंज करून पोलीस आयुक्त किंवा गृह विभाग या सगळ्यांना त्या ठिकाणी चॅलेंज करून पासपोर्ट विभागातली यंत्रणा इतकी ढिल्ली झाली का? पासपोर्ट ऑफिसमधून बनावट खोटे पासपोर्ट मिळतात का? आणि मिळतात हे आता उदाहरण सिद्ध झालंय. म्हणजे याच्यात पोलिसांची किंवा पासपोर्ट डिपार्टमेंटची नैतिक जबाबदारी काहीच नाही का? एक सहज गुन्हेगार ज्यानं काही दिवसापूर्वी नेत्यांच्या नावाखाली किंवा इतर लोकांच्या किंवा स्वतःच्या दहशतीखाली इतरांना ठेवण्यासाठी धमकावणे, मारणे, पळवणे, अपहरण करणे, खून करणे, हाफ मर्डर करणे, असंख्य गुन्हे ज्या व्यक्तीवर आहेत, साधा पोलिसाला त्याचं नाव जरी ऐकलं, कुठल्याही व्यक्तीला साधं घायवळ नाव जरी सामान्य व्यक्तीला जर कळलं, थेट त्या गुंडाचं नाव त्याच्या डोक्यात येतं किंवा डोळ्यासमोर येतं. काही जणांना त्याचा फोटो येईल किंवा न येईल, आता बऱ्यापैकी लोकांना माहित झालं. परंतु हे तेच Nilesh Ghaiwal आहेत ज्यांना मागच्या 2-4-6 महिन्यापूर्वी एका इसमाने एका कार्यक्रमामध्ये कानशिलात सुद्धा लागवली होती आणि ते प्रकरण गाजलं होतं. वेगवेगळ्या माध्यमातून ही मंडळी चर्चेत असतात आणि ज्यांचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे, मी जे मगाशी म्हटलं, एखादा पासपोर्ट काढायचा म्हटलं तर नवऱ्या बायकोचं जरी काढायचं तरी नवऱ्याचं सेपरेट verification होतं, बायकोचं सेपरेट verification होतं, त्यांच्यासोबत मुलांचं काढायचं असेल तर मुलांचं सुद्धा verification होतं. म्हणजे ज्यांची ज्यांची पासपोर्ट काढायचे कुटुंबातल्या सगळ्यांचं verification होतं. तुम्ही जर पासपोर्ट अप्लाय केला, सिस्टीम काय सोपी आहे का? अप्लाय केल्यानंतर तुम्हाला पहिले पोलीस तुमच्या ऍड्रेसवर येतात, तपासतात की तुम्ही कुठे राहता, काय करता, तुमच्या खाना खुना सगळ्या तपासतात. मग ते रिपोर्ट तयार करतात, ते पोलीस स्टेशनला जातात, तिथं रिपोर्ट तयार करून ते पुढं पाठवतात. पण ही जी पाठवण्याची प्रक्रिया आहे ही साधी नाही. तुम्हाला पोलीस स्टेशनला जावं लागतं किंवा त्यांना संपूर्ण माहिती द्यावी लागते, मग पुढची प्रक्रिया सुरू होते. मग तिथं पासपोर्ट ऑफिसला जावं लागतं, डॉक्युमेंट्स द्यावे लागतात, ते व्हेरीफाय वगैरे होतं. मग तुम्हाला जिथं पासपोर्ट तुमचा निघतो, दोन ऑफिसमध्ये तुम्हाला चकरा माराव्या लागतात. साधं नाही, सगळीकडे डॉक्युमेंट्स verification होतं. आणि जर तुमच्यावर समजा पोलिसांनी verification करताना काही गुन्हे दाखल असतील तर ते तुम्हाला सांगतात तुमच्यावर या या स्वरूपाचे हे हे गुन्हे आहेत. मग ते आंदोलनाचे असतील, क्रिमिनल असतील किंवा अजून कुठले असतील, तर ते त्या कोर्टाचं नोटीस आणावं लागतं. म्हणजे कोर्टाची एनओसी आणावं लागते. ज्या कोर्टाकडे तुमच्या केस दाखल आहेत त्या माननीय कोर्टाला विनंती करावी लागते की मला माझ्या वैयक्तिक कामासाठी मी बाहेर जात आहे, परंतु मी लगेच वापस येणार आहे वगैरे वगैरे. त्यांचा फॉर्मॅट जो असतो वकिलाच्या माध्यमातून तुम्हाला ती सगळी प्रक्रिया करावी लागते. हे सामान्य माणसासाठी आहे. Nilesh Ghaiwal असा कसा चारित्र्य संपन्न निघाला की ज्याच्यावर काहीच गुन्हे नव्हते? आणि जर असं असेल तर पोलिसांच्या कारवाईवर संशय निर्माण होतो, पासपोर्ट विभागाच्या एकंदरीत कारभारावर सुद्धा संशय निर्माण होतो. आणि मग जर अशा पद्धतीनं भारतातली माणसं पळून परदेशात जात असतील बनावट पासपोर्टच्या द्वारे, तर मग बाहेरच्या देशातली सुद्धा भारतात येऊन त्यांच्या ज्या घाणेरड्या कृती कारवाई असतील त्या जर केल्या तर आपण सुरक्षित आहोत का? म्हणून मी मगाशी एक शब्द वापरला होता की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न महाराष्ट्रात ऐरणीवर असताना कायदा सुव्यवस्था आहे का, हा सुद्धा जिकरीचा प्रश्न आहे. म्हणजे याचा अर्थ सगळी यंत्रणा एकमेकाशी कनेक्ट, करप्ट आणि सिस्टीम बाद असल्यामुळं घायवळ पळून गेला. म्हणजे पासपोर्ट सुद्धा बनावट करून तुम्ही कितीही गुन्हेगारी प्रवृत्तीचे असाल तरी घायवळच्या विद्यापीठामध्ये किंवा त्यांच्या त्या टेक्निकल सिस्टीम मधून तुम्हाला पासपोर्ट तशा पद्धतीचे मिळतात आणि तुम्ही पळून जाऊ शकता. मूर्तिमंत उदाहरण जर महाराष्ट्रासमोर असेल तर हे दुर्दैव आहे. आता एक घायवळ प्रकरण पुढे आल्यामुळं काही दिवस, महिने सुद्धा नाही, पासपोर्ट यंत्रणा, पोलीस verification सगळं स्ट्रिक्ट होईल. पुणे पोलीस passport verification मध्ये त्या व्यक्तीचं सामान्य माणसाला प्रचंड वेगळे वेगळे नियम, अटी, वेगळे वेगळे प्रश्न त्या ठिकाणी विचारतील, पण गुन्हेगारांना हे सगळे लोक पाठीशी घालतात की काय, हा आता सिद्ध झालेला आहे. मला प्रश्न पडलेला आहे, परंतु तो प्रश्न तितकाच खरा आहे असं म्हणायला हरकत नाही. बाकी तुमची सुरक्षा किंवा सगळी यंत्रणा ही राम भरोसे आहे का, हे शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. माझं प्रामाणिक मत आहे की सगळी यंत्रणा जर भ्रष्ट असते, बनावट पासपोर्ट घायवळणी काढला काय आणि अजून कुणी काढला काय, हे सगळे पैसे देऊन, पैसे अधिकाऱ्यांनी खाऊन, सगळ्यांना विकत घेऊन हे सगळं झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जो मी मगाशी एक प्रश्न उपस्थित केला होता, घायवळांना पासपोर्ट बनावट काढून देण्यासाठी पुण्यातले असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातले असतील, कुठल्या तरी बड्या नेत्यांनी त्या ठिकाणी हस्तक्षेप केलेला असावा, कुणाचा तरी सपोर्ट असावा, तरच हे बनावट पासपोर्ट प्रकरण घडलेलं आहे. तो पुढारी कोण आणि मदत करणारे ते अधिकारी कोण, पैसे खाल्लेले ते अधिकारी कोण, याचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. माझ्या मते कदाचित हळूहळू का असेना ते पुढे येईल, पण ज्यावेळेस पुढे येईल त्यावेळेस लोकांची झोप उडालेली असेल असं नाकारता येणार नाही. आणि हे अशाच पद्धतीनं होईल हा माझा एक तर्क आहे किंवा संशय आहे. आतापर्यंत बरेच भ्रष्टाचार घडलेले आहेत पोलीस आणि इतर डिपार्टमेंटमध्ये, मी काही वेगळं सांगायची काही गरज नाही, परंतु एक जबाबदार नागरिक म्हणून ही सिस्टीम फार डलहौसी झाली एवढं मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी प्रत्येकाने काळजी घ्या आणि आपले कागदपत्र, आपले डॉक्युमेंट 100% व्हेरीफाईड करून घ्या. इतरांसारखं बनावट जगण्यात काहीच अर्थ नाही, कारण चोरी करणारा एक ना एक दिवस सापडतच असतो. धन्यवाद. जय शिवराय.